नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे Raksha Bandhan आणि नारळी पौर्णिमा. तुम्हा सर्वांना Raksha Bandhan आणि नारळी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आहे सोमवार, तर आज आहे आमच्याकडे आठवड्याचा बाजार. तर मला पहिली भाजी आणण्यासाठी मार्केटला जायचं आहे. काय श्रावण पण चालू आहे, तर भाजी घ्यायची आणि भाजी घरी घेऊन आल्यानंतर जेवण करायचे. आणि आज मी करणार आहे पुरणपोळी. पहिल्यांदा करणार आहे एकटीच पुरणपोळी. बघूया कशा होतात माझ्या. आणि मग संध्याकाळी मला आई पप्पांकडे जायचं आहे. दीदीसुद्धा आई पप्पांकडे येणार आहे. Raksha Bandhan आम्हाला सेलिब्रेट करायचं आहे. तर आज आम्ही काय काय धमाल करणार आहोत रक्षाबंधनच्या दिवशी या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर व्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा. आवडलं तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी पटकन मार्केटमधून जाऊन येते.
हॅलो.
हॅलो, तर आत्ताच आले मार्केटमधून, कपडे वगैरे चेंज केले. आता भाजी काढते. मला मक्के भेटले मस्त, तर मक्के घेऊन आले आणि स्वीट आणले. आज Raksha Bandhan आहे तर. आणि आपली नेहमीची भाजी. आज मार्केटमध्ये कमी गर्दी होती
मार्केटमध्ये जास्त भाजीवाले पण नव्हते.
आणि आज Raksha Bandhan पण आहे आणि नारळी पौर्णिमा पण आहे, त्यामुळे गर्दी नव्हती जास्त, म्हणून भाजी मस्त मिळाली. पटापट भाजी घेतली आणि आम्ही घरी आलो. तर जी आपली रेग्युलरची भाजी असते तीच आहे. फ्लॉवर आणलेला आहे, टोमॅटो, शिमला मिरची, मक्के, कांदे बटाटी आणि लिंब आणि स्वीट आणलंय. तर ही माझी आठवड्याचा माझा बाजार झालेला आहे मार्केट.
ओके.
आता जेवण आणि मला पुरणपोळी बनवायची आहे पटापट. मला संध्याकाळी जायचं आहे घरी. तर आजचा दिवस खूप जास्त बिझी आहे. पटापट पटापट मला सगळी कामं उरकायची आहे. तर आता चला मी जेवण करते पटापट. अजून मला ही सगळी भाजी लावून ठेवायची, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायची आहे, तो एक काम आहे माझ्याकडे.
फ्रीजचं क्लिनिंग कधी करायचं?
करू थांब आता थोड्या दिवसांनी, जेव्हा सुट्टी असेल तेव्हा. आता परत ही भाजी आणली मला ठेवायला लागेल त्याच्या आतमध्ये. मग आता आठवड्यानंतरच फ्रीजची क्लिनिंग करू आपण. तर चला जेवणाला लागते.
काय बनवलेस?
आज केले मी मसूरची भाजी, एकच अशी आमटी टाईप सारखी केलेली आहे, थोडी अशी पातळ अशी, ती रेडी आहे.
ओके, आणि हे काय नवीन?
आणि हे काहीतरी मी नवीन ट्राय केलंय. ही बटाट्याची कापं आहेत, त्याला मीठ मसाला हळद असं लावलं आणि त्याच्यावरती त्याला रव्याची कोटिंग केलेली आहे. असं काहीतरी साईड डिश म्हणून खायला. मी काल ते युट्यूबवर बघत होतं काहीतरी असं झटपट होण्यासारखं. तर मी हे अशी बटाट्याची कापं केली, मस्त होतात आणि मस्त झाली, अशी कडक कडक केली, म्हणजे खायला जरा बरी वाटतात. तर या पटकन जेवतो. आणि इकडे पुरणपोळीचं सगळं रेडी केलंय, म्हणजे पुरण मी रेडी केलेलं आहे इथे. आणि मैदा म्हणजे मैदा काय बोलतात त्याला, मैदा नाही, पीठ मळून ठेवायचं आहे.
मैदा.
मग माझ्या पुरणपोळ्या करायला घेते मी. मग पहिले जेवूया आणि मग पुरणपोळ्या करते.
आणि इकडे माझ्या पुरणपोळ्या चालू आहेत. पहिल्यांदा करते पण जमतात बऱ्यापैकी. एक थोडीशी हे झाली पण ठीक आहे, प्रयत्न तर केला पुरणपोळ्या बनवण्याचा.
हम्म.
पण आईला माहित नाहीये की मी पुरणपोळ्या करते ते, एकटीच बनवते. ती थोडं मला मदत करतोय.
फुलले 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 फुलले.
फुटली खालून तिला हे केलं ना की ती फुटते, पण ठीक आहे, जमतात बऱ्यापैकी, है ना.
छान छान, मी खाणार हा.
काहीतरी गोड बघूया. पहिल्यांदा स्वतःहून बनवायला घेतले मी, आईला तर माहितीच नाहीये. तर नेहमी आईला विचारून मी सगळ्या गोष्टी करत असते की कसं बनवायचंय, किती पीठ घ्यायचंय ते. तर यावेळेला सगळं मीच करते, तर बघूया. पण जमतंय चांगलं, पुरण पण मस्त झालंय, फक्त काय थोड्या फुटतायत पण it's okay, सुरुवात आहे, अजून मस्त होतील. रेडी आहे माझी पुरणपोळी, या खायला. प्लेटमध्ये काढायला पाहिजे मेन म्हणजे. ओके, ही लाटते, दोन झाल्यात माझ्या. ही जरा <laughs> हिचं ऑपरेशनच झालंय बघा.
हम्म. छान छान.
ओके, ते खा, पूर्ण खायचंय ते तुला.
घे, तुला घे.
हा, तिला दे, तिला दे.
गुलाबजामाचं ठेव.
अरे थोडासा खा तुम्ही, एवढ्या प्रेमाने आणलाय.
खा खा खा. नाही बस आता फोटो नको.
काय करते काय?
हम्म.
पाया पड तिच्या.
तुला घे.
हा दे दे. तर मंडळी आता आम्ही निघालो घरी जायला. प्रीतची बहीण सुद्धा आली होती, तर तिने सुद्धा प्रीतला राखी बांधलेली आहे. मस्त सेलिब्रेशन झालं आणि आता आम्ही जातोय घरी. आणि ओवी दिदी ऑलरेडी घरी पोहोचलेली आहे. ओवी कधीपासून फोन करते, गुडी मावशी लवकर ये. तर प्रीत is all ready.
हा, रेडी रेडी.
तर आम्ही पटकन निघतो आता घरी जायला. आणि मग घरी गेल्यानंतर आईला दाखवते मी पुरणपोळ्या. मी पुरणपोळ्या केलेल्या आहेत, त्या आईच्या रिॲक्शन बघूया कशा आहेत त्या. तर चला आता घरी जाऊया.
वाट बघतो आम्ही कधीपासून तुमची.
हॅलो, कशा आहात?
हॅलो, नमस्कार, मजेत, या लवकर.
रेडी एकदम?
रेडी.
आमची माणसं कुठे आहेत?
ओवी ना आली.
ओवी आली आहे? हो माय गॉड, छानच ड्रेस एकदम. आमची पोरगी कुठे आहे?
ती गायब झाली. आलीच नाही ती.
गायब झाली?
चल मग जाऊ, चल आपण.
अरे ओवीच नाही आली, नाही.
आलीच नाही.
ते जाऊ, चल आपण जाऊ, चल.
बापरे, अरे बापरे, हे मी तर तिकडे किचनच्या खाली.
आया बहिणीसाठी फुल बघ किती मोठा आणला.
बापरे, बायकोला नाही दिला हो गुलाबाचं फुल अजून.
आया आहे का?
बायकोला पण आहे.
तुला पण आहे बोलतो.
बघ, खिच्यामध्ये ठेवून आणलाय.
या बसा.
घे.
Thank you.
तुला काय?
हा तुला, हा तुला.
Oh my God, हे मोठा माणूस आहे,
काटा असतो.
अरे
काटा आहे.
काटे नाही नाही येत काटे.
नाही, ये ये, हातात धर, हातात घे.
हे मम्मीला दे तिच्या, ती गर्ल वेगळी आहे.
घे मम्मी.
तर हे आईसाठी गिफ्ट आहे.
आमच्या व्हिडिओ मग
आई खोल.
आईसाठी गिफ्ट आणलंय पोरीने.
शंकरपाळ्या असतील.
अरे बापरे, पहिल्यांदा केल्या, छानच आहेत, मस्त मस्त मस्त.
बरं आहे काय, मला जमला तर थोडासा पीठ पीठ लागल, पण ठीक आहे, आता ऍडजस्ट करा तुम्ही.
सरप्राईज एकदम.
तू बोललीस कर म्हणून मी केल्या, बरोबर आहे.
आई. हा, मस्त मस्त, छान छान झाली.
ती आम्ही अर्धी खाल्लेली आहे.
मी बघते चाकून. हा
अरे थोडंसं गोड कमी वाटते मला, बरोबर आहे?
नाही बघ, पहिल्यांदा पण छान केलं. एवढ्या अंडे झाला.
येस, तुझ्यासाठीच आणलं. तू बोललीस ना काहीतरी गोड बनव.
असे आपल्या घराला पण अशा असते ना. काय बोलते?
दीदी बघ काय केलंस. पुरणपोळी जमले काय मला?
बापरे,
मला जरा पीठ जास्त वाटते मला, पण गोड कमी आहेत.
असू दे, पहिल्यांदाच केलेस ना.
तुम्हाला एक बघायचं का माझा दात हालतोय?
दीदीची माझी आहे का? आमची पण सेमच आहे ती.
तेच काल आलेली ना ते.
काल ती तुला दिली तरी पण झाली, त्यातली सेम आम्ही घेतली.
अरे गाईज ना सांगते, माझं दात हलते, दाखवाल.
गाई
हे अरे हे हे देस.
काय दात बघा, दात बघा किती किडले. शी शी शी.
ती तुमच्या दोघांचा.
तो दुधाचा दात आहे हो.
बरं मी आता पण सांगते तुम्हाला, ऐकताय तुम्ही दोघी इथे उभ्या राहा, दोघींना
हे मस्त वाटतंय. काय
मला माहिती आहे काय आहे, मला माहिती आहे काय आहे.
सेम.
मला पण माहिती आहे.
नंतर बदलू काय?
काय गिफ्ट आहे
नारळी पाक आणि चिवडा.
बघ.
बापरे,
अरे हिला कसं माहिती आई?
मी बघितलं.
बघितलं काय? तर आईने आमच्यासाठी गिफ्ट रेडी केलं म्हणजे खाऊ.
हे तू खाऊ ठेवले ना. ही काय बोलते सेम सेम कर मला, मावशीला पण सेम, मला पण सेम.
मग मला
हे बघ सुद्धा.
मग ही काय बोलते मावशीला जास्त देते ना.
मला हवंय दे हो. दे.
म्हणजे तुम्ही बघून झालेला आहे दिसतोय काहीतरी.
याच्यामध्ये जास्त आहे.
बापरे,
ओ my God, नारली पाक बघू तुझं दाखव.
हे ते दाखव, उभी तुझी दाखव.
ओवीचं पण सेम. मस्त.
म्हणजे तिच्याकडे जास्त आहे.
दाखव मामाला, दाखव मामाला, दाखव मामाला, दाखव.
बस ठेवा आता.
मग लांबून.
या खायला.
उभी.
कोणा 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 राखी बांधली साथ? किती भाऊ आले होते? तू गेलीस ना भावांकडे?
ना, मी कशाला?
अरे काय काय मिळालं
मग काय काय गिफ्ट मध्ये काय मिळालं?
5 सिल्क
सिल्कच्या कॅडबऱ्या आणि
हा. आणि एक तिची पाचवी होती ना, ती हार्टवाली असते बघ.
हार्टवाली कॅडबरी.
हा, ती मोठी, ती एक सिल्कची भेटली.
अच्छा अच्छा
आणि 4 एक आल्मंड, परत एक फ्रुट्स अँड नट्सची भेटली.
अच्छा, नुसत्या कॅडबऱ्याच.
आणि
<laughs> दात किडायला बहिणीचे
दोन नुसत्या चॉकलेटच्या भेटल्या.
आणि ओवाळणी किती मिळाली?
चॉकलेटच्या.
म्हणजे
<laughs> अरे ताट
ताटात पैसे किती टाकले दीदीने?
एकच माणसाने टाकली,
गोड भात आणलं किती?
कुठला?
100 टाकली मग.
यावेळेस 100 भेटले नाही तर तिला काय आरती पैसे नाही भेटत, ती चॉकलेटच देत ना.
गुड गुड, प्रगती आहे, प्रगती आहे.
अच्छा. तर मंडळी हे आहेत आमचे ड्रेस जे आम्ही साडीचे शिवलेले आहेत, एकदम मॅचिंग आहेत. आली आमची भूत.
ओय,
तर हा आहे साडीचा ड्रेस. कलर मध्ये डिफरन्स बघू शकताय कसा कलरचा डिफरन्स आहे. माझा निळा कलर आहे आणि तिचा मोरपिशी कलर आहे. आणि पॅट
तिचा ना चमकतो,
तिचा चमकतो,
चमकतोय मस्त.
माझ्या मम्मीचा चमकतो.
ओवीच्या मम्मीचा ड्रेस चमकतो, माझा चमकत नाही मावशीचा. ओके, तर हे जॅकेट त्याच्यालाच अटॅच आहेत, त्यामुळे मस्त वाटते ड्रेस.
हा ओके.
आणि घेरा पण त्यांनी चांगला शिवलेला आहे, तुम्ही बघू शकताय. चुन्या मस्त पडल्यात त्याला, तशी पूर्ण साडीच त्यांनी वापरलेली आहे. तर मस्त वाटतोय दोघींना पण आम्ही मॅचिंग.
मित्रांनो, जर तुम्हाला अशा सेम सेम म्हणून पाहिजे तर प्लीज कमेंट सेक्शन मध्ये प्लीज सांगा की तुम्हाला पाहिजे का.
ओके, ओवीचं ऐकलं तुम्ही, तुम्हाला पण असे ड्रेस शिवायचे असतील तर ओवीला सांगा कमेंट सेक्शन मध्ये. तर मस्त शिवलेला आहे, कम्फर्टेबल आहे आणि घेरा मस्त आहे. मेन म्हणजे त्याचा घेरा आवडलेला आहे. छान ड्रेस शिवले, वाटतंय ना आम्ही जुळ्या बहिणी एकदम.
मस्त आहे.
<laughs> तर आम्ही आता आलोय इकडे पाठीमागे, म्हणजे परत शेतावर आलेलो आहोत.
बरोबर.
फोटोज मस्त आहे इकडे, मस्त गवत आहे, गवत का बोलते भात लावलेला आहे. तर इकडे आम्ही आलेलो आहोत फोटो काढण्यासाठी परत एकदा, कारण का गेल्या vlog मध्ये आमचा जो माणूस होता तो खूप थकला होता, त्यामुळे फोटोज नीट नव्हते आले. तर आता प्रीत आहे, तर मग त्याला आम्ही विचारलं की आमचे फोटो काढायला चल, थोडे रील्स पण बनवायचे आहेत. तर असा आहे आमचा पूर्ण ड्रेस, कसा वाटतंय कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा.
आणि असे ड्रेस पाहिजे असतील तर प्लीज कमेंट सेक्शन मध्ये सांगा. एकदा परत एकदा सांगते.
तेच ओवीनी परत एकदा सांगितलेलं आहे.
इकडे मोठी आहे, मोठी आली.
आता आम्ही घरी जातोय, राखी बांधायची आहे.
राखी राखी मला गिफ्ट पाहिजे.
आता येतीन ते आले.
हा येतील ते.
अरे पप्पा
ओवी पक्षी बघ वरती, पक्षी बघ, ते बघ ते बघ,
झूम कर झूम.
वी माझा ओवीचा वी,
ते व्ही केला बघ, व्ही.
ओवी जावी आहे ते बघ, ते बघ कसे चाललेत बघ.
पाणकावळे आहेत ते, पाणकावळे.
लाईनीत चाललेत बघ.
ते घरी चालले हो त्यांच्या.
ते माझा ओवीचा वी काढला.
नमस्कार मंडळी, पाठीमागे कोणतरी आलेलं आहे. <laughs> कुठे चाललेत तुम्ही?
आम्ही आता घरी चाललो.
घरी चाललोय. घरी पाऊस आलाय.
फोटो सेक्शन आमचं झालेलं आहे. तर आईसोबत जरा दोन पोरी गप्पा करतायत.
झालेलं आहे.
बऱ्याच दिवसांनी
ओके.
आणि पाऊस आला हे कोण सांगेल?
भेटलं ना.
वेगळा जरा वेळ पण भेटला
हा, जरा निवांत एकदम.
निवांत आणि मस्त वाटलं, हिरवळ सगळं झालंय. ओवी आपली
कोणाची शेती सगळी?
आपलीच आहे, आपलीच आहे शेती सगळ्यांची.
<laughs>
फोटो असा आडवा काढतोय.
गिफ्ट आणलेलं आहे. व्हिडिओ चालू केले ना.
अच्छा, व्हिडिओ आहे का?
गिफ्ट काय गिफ्ट आणले विचार तिला, काय आणलेस?
सेलिब्रेशन. आणि हे माझं गिफ्ट आहे जे दीदीने मला आणलेलं आहे.
हां, ओके.
ओ my God, मला वाटतंय मला अंदाज आला. तर मी इथे vlog आपला एडिट करत आहे. आज थोडा उशिराच vlog येईल. आणि इकडं मामा आणि भाचीचं काय चाललंय? मामा काय शिकवतोय भाचीला? गणित.
गणित शिकवते, CBSE board आहे ना.
CBSE बोर्डाची गणिताचा अभ्यास चालू आहे. हॅलो, कसं काय? हॅलो ओवी मॅडम, ब्लशवाली गर्ल दिखाव. तर मामाच्या मांडीवर जाऊनच बसलंय, अभ्यास करते मोबाईलमध्ये घेऊन.
चुप, मला अभ्यास करायचाय.
मामाने कसले तरी क्वेश्चन्स डाउनलोड केलेत. हा, तर मामाच्या जवळच जाऊन बसले अभ्यास करायला. मामाने अभ्यास घेतलेला आवडतो ना?
नाही.
नाही आवडत? बसलीस तर बरोबर त्याच्या जवळ.
नोटबुकवर नाही आवडत, मोबाईलवर आवडतं.
काय? हा, ते मला माहिती, तुम्ही मोबाईलमध्ये क्वेश्चन घेतले म्हणून ते जवळ बसले तुझ्या.
Which one of the following is multiple of 241?
तर चला, मी Vlog आपला एडिट करते. यांचा अभ्यास चालू आहे, जेवायचं आहे अजून आम्हाला. तर ॲज युजली दीदी ताटं भरत आहे जेवणासाठी. तर आज आहे जेवायला वरण भात आणि चवळीची भाजी, कारण का श्रावण चालू आहे. वरण वाढलं. त्या टोपात काय आहे? चवळीची भाजी. ओ my God, चवळीची भाजी मस्त मस्त. आणि पापड पण तळलेले आहेत आणि लोणचं सुद्धा आहे. म्हणजे वरण भात, चवळीची भाजी आणि ही कसली भाजी बाप्पा?
पालेभाजी.
पालेभाजी आहे, माठाची भाजी.
माठाची.
मस्त आजचं जेवण होणार आहे. तर या मंडळी जेवायला. बाकीची कंपनी आहे ती बाहेर तिकडे बसलीत, दोघांना मी तिकडे पाठवले, आवाज करतात जाम. <laughs> त्यांची गणित सॉल्व करलेत. हे झाली काय? बाहेर बसले दोघं जण, इकडे दीदी जेवण वाढते.
मामा जेवायला.
तर या आईनी साडी चेंज केली, गरमा होतोय खूप जास्त. <laughs> एक नंबर, तेच अशी लग्नासारखी झालेली आहे चवळी. वासच बघ.
गरम असेल तो.
तर या मंडळी जेवायला Raksha Bandhan स्पेशल पालेभाजी आहे, चवळीची भाजी, वरण, लोणचं आणि पापड. हा तांदळाचं पापड आहे, उडदाचं पापड सुद्धा आहे. इथे मी पिशवी घेऊनच बसलेली आहे, कारण का मला पापड खूप जास्त आवडतं. पप्पा काढतायत, सगळी जेवायला बसलेले आहेत. हॅलो टीव्ही वाले माणसं जेवायला बसा. आणि हे आहेत उडदाचे पापड, जे मला खूप आवडतात. पापडची खूप जास्त शौकीन आहे मी. प्रिय, तुझं ताट तिकडे आहे. आणि ह्याला वरण भात असो ना तर काही असो, ह्याला कांदा लागतोच, है ना? अरे वरण भात सोबत तो कांदा खातो.
लोणचं का लोणचं?
हे घे लोणचं, मस्त आहे बघ लोणचं.